सकाळी सकाळी उठून आंघोळ वगैरे झाली, मग सूर्याला पाणी घातलं. सूर्याला पाणी घालणं मी एवढ्यातच चालू केलेलं आहे आणि हे सूर्याला पाणी वगैरे घालून झालं होतं. हे आता तुमच्यासाठी व्हिडिओ घेण्यासाठी हे एक दुसरं केलेलं नाटक आहे. तर बघू शकता तुम्ही, सकाळी सकाळी असं उठलं की जरा फ्रेश वाटते, जरा उठायचा कंटाळा येते, पण एकदा उठलं की मस्त वाटते. आता शौनकही स्कूलला जाणार होता, मग प्रज्वली जाणार होती, मग शौनकसाठी टिफिन बनवायचा, सगळं करायचं. तर मी सकाळी उठल्याबरोबर सूर्याला पाणी घातलं, म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर. त्याच्यानंतर मी शौनकसाठी कोल्ड कॉफी बनवून ठेवली आणि प-, प-, प्रज्वली तिचा आवरत आहे आणि प्रज्वली काम करणार आणि जास्तीचं काम होणार नाही असं तर काही होणारच नाही. तर ती प्रज्वलीनं तिथं कॉफी सांडून ठेवली आणि आता मी करत आहे शौनकसाठी टिफिनची तयारी. हे मा भाऊची झालेली आहे कोल्ड कॉफी वगैरे. त्याला बाराही महिने सकाळी कोल्ड कॉफी लागते, तो ब्रेकफास्ट वगैरे करत नाही आणि कोल्ड कॉफीमुळे मग जरा पोटाला आधार असतो आणि तो म्हणजे ठीक आहे, त्याला व्यवस्थित पचते, त्याला आवडते तर ठीक आहे बा, म्हणून मी त्याला कोल्ड कॉफी देते. तर आम्ही तर ब्रेकफास्ट वगैरे जनरली सकाळी करत, करत नाही, चहासोबत आम्ही काही असं कुकीज वगैरे असं खातो फक्त. तर हे सगळं झालेलं आहे आणि मग झाली सकाळची किचनची त्याची कॉफी रेडी झालेली आहे पूर्ण आणि सगळं हे कॉफी वगैरे मी काढून ठेवते अशी पूर्ण, म्हणजे तो स्कूलसाठी रेडी होऊन आला की बस त्या, त्याला कॉफी दिली की झालं. आणि हे थोडंसं काहीतरी मेस झाला आता मला आठवतही नाही का बरं झालं तर. आणि हे मी स्वतःसाठी थोडंसं दूध त्याच्यात टाकून ठेवलं, कारण ही मी कॉफी नंतर घेणार आहे दहा साडेदहा वाजता वगैरे. आणि प्रज्वली मग असं दिवा वगैरे लावून घेत होती देवाजवळ. आंघोळी झाल्या आमच्या सकाळी सकाळी आणि असं सकाळी आंघोळी केल्या की जरा सकाळी जरा सकाळ जरा गडबडमध्ये जाते, पण मग दिवसभर तुमच्याकडे खूप वेळ असतो आणि तुम्हाला तर माहीत आहे तसंही मला हे वेळ नाही मिळत असं. आणि माझ्याकडे खरंच स्वयंपाकवाली वगैरे भांडेवाली वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे ना हे ब्लॉग वगैरे बनवणे रोज म्हणजे मला फारच असं थकून जाते मी, त्याच्यामुळे माझ्याकडनं होत नाही. आणि इतकं मोठं घर व्यवस्थित मेंटेन करणं म्हणजे काही खायच्या गोष्टी नाही आहे. ॲक्च्युली हे घर आम्ही असं हे नव्हतं, ते यू एसमध्ये होतो आणि मग या दोघांना म्हणजे अखिलेशला आणि शौनकला स्वतःचं घर पाहिजे होतं, म्हणून आम्ही इथे अमरावतीमध्ये मूव्ह झालो. नाही तर पुण्यामध्ये चांगला स्वतःचा फ्लॅट होता, व्यवस्थित राहिलो असतो, ना कोणाची कटकट ना काही ना काही. तर आता त्याला शौनकसाठी टिफिन बनवायचा होता, तर त्याला पास्ता खायचा होता. आता तुम्ही म्हणाल की काय बाबा नेहमी नेहमी पास्ता पास्ता दाखवते, आज काही मी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही आहे. पण शौनक शाळेमध्ये पोळी आणि भाजी नेत नाही. त्याची शाळा असते साडेआठ ते अडीच, तो शक्यतो शाळेत जात नाही, पण जेव्हा गेला त्याला असं वन पॉट मिलच पाहिजे असते, जो तू स्पूननी खाऊ शकेल असं. आणि त्याला ते हात भरलेले आणि ते स्कूलमध्ये व्यवस्थित सोप नाही हे नाही, तर त्याला ते फार इरिटेट होते. त्याला जरा आहे तिकडच्या सवयी आणि त्या त्याच्या अशाच कंटिन्यू आहे. तर ठीक आहे, मला मी काही अशी फार बॉदर होत नाही. तर आज मला बनवायचा होता रेड सॉस पास्ता. सॉस तर मी आज रेडीवालाच यूज करणार होती, कारण एवढ्या सकाळी सकाळी म्हणजे मी काही मॉर्निंग पर्सन नाही आहे, पण मी ते कशी तरी उठते आणि आता ते करत आहे मी एक स्वतःसाठी एक काहीतरी चेंज व्हा म्हणून. तर हे असं कॅप्सिकम वगैरे काढत मग प्रज्वलीला मी काहीतरी गोष्टी वगैरे सांगत होती. आणि प्रज्वली मग सकाळी गेली की ती एकदम संध्याकाळी सात आठ वाजताच येते ती शौनकला एकदम ट्युशनवरून घेऊन. ते शौनकसाठी पास्ता बनवायचा होता, मी काही असं इतकं आवडीनं पास्ता वगैरे खात नाही. आता हे घराचं असं झालं की अखिलेशला असंच घर पाहिजे होतं की खाली बेसमेंट, थिएटर, बेडरूमवर, कारण त्याच्या हेल्थ इश्यूमुळे ना त्याला जरा प्रॉब्लेम होता की किचनमधला स्मेल वगैरे आला की त्याला ब्रिदिंगला प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून मग आम्ही बेडरूम वगैरे वर करायच्या ठरवल्या आणि खाली हॉल, किचन आणि एक गेस्ट रूम आहे आणि बेसमेंटमध्ये आमचं थिएटर वगैरे आहे. तर ते थिएटर वगैरे अजून व्यवस्थित केलं नाही आहे, कारण आमच्याकडे मूवी बघणारा म्हणजे अखिलेशच एक असा पर्सन होता आणि त्याच्यासोबत आम्ही मूवी बघायचो. आता तर काही प्रश्नच येत नाही की ते थिएटर मी व्यवस्थित फर्निचर वगैरे बनवेल आणि तिथे आता म्हणजे तुम्ही विचार करा की आता अखिलेशला जाऊन एक सव्वा वर्ष झालं, पण अजूनही आम्ही थिएटरमध्ये मूवी एकही बघितलेला नाही आहे. टी which आमचा फार क्वचित लागतो. मग शौनक रेडी झाला आणि शौनकला अशोकजी स्कूलला घेऊन गेले आणि ते तिथे मी रिसायकलचं काढून ठेवलं होतं, कारण आमच्याकडे कचऱ्याचा खूपच प्रॉब्लेम आहे. तर मी जो रिसायकलवाला कचरा आहे तो वेगळा काढते, मग तो इकडे जाळून टाकते. आणि हे जे आहे माझे सोप, हँड सोप आणि डिशवॉशिंग सोप, तर हे मी ॲमेझॉनवरूनच बोलावते. म्हणजे एकदा बोलवलं की मला आठ दहा महिने काही टेन्शन राहत नाही. आणि तसं माझे रोजचे भांडे तर डिशवॉशरमध्येच लावते, तर त्याच्यासाठी ते डिशवॉशरचं जे सोप आहे ते वेगळंच येते. आणि कसं आहे ती चारही बाथरूममध्ये हँडसोप वगैरे लागतं, तर मग हे बरं पडतं, कारण ते छोटे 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 पाउचेस आहे ना, ते असं महागही वाटतं. आणि ते मला कधी असं मी प्रॉपर किराणा वगैरे आणत नाही, जेवढं लागलं तेवढं सामान मी आणते, तर त्याच्यामुळे मला ते हे होतं. आता शौनक वगैरे गेला, शौनक गेल्यानंतर हे डिशवॉशर वगैरे सगळं लावलं मी, सगळं स्वच्छ केलं आणि आता ठेवते मी माझा चहा. मला सगळं घर शांत झाल्यावर एकटीला चहा ब म्हणजे बसून एकटीलाच असं चहा घ्यायला शांततेत खूप आवडतं. तर हा माझा माझा चहा आणि चहा शिजेपर्यंत इकडे मी छोटी मोठी आपली क्लिनिंग करत असते. म्हणजे वरवरची फ्रीजवर हे केलं, फर्निचर ते किचनवाला फर्निचर पुसून घेतलं, असे माझे छोटे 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 कामं असतात. मला तर अमरावतीमध्ये यायची इच्छा नव्हती, पण या दोघांमुळे आम्ही अमरावतीमध्ये शिफ्ट झालो. आणि मग कसे म्हणजे ब नातेवाईक जवळ आहे, हे जवळ आहे असं यांचं म्हणणं होतं दोघांचं. तर हे घर पण आता हे घर माझ्याकडनं मेंटेनच होत नाही आहे, कारण एकटीच्या मनाने खूप झाली. आणि मेन म्हणजे ज्या माणसाला या घराची आवड आणि त्या सगळ्या वस्तूंची आवड होती, आता तो माणूसच राहिला नाही. त्याच्यामुळे मलाही या घरात असं फार हे होतं, म्हणजे मला असं वाटतं की खूप मोठं झालं आता हे आमच्या मनाने. पण शौनकची अशी इच्छा आहे की नाही, मी असेपर्यंत आपण इथेच राहू. मी त्याला विचार केला होता मध्ये मध्ये की हे सगळं विकून वगैरे फ्लॅटमध्ये शिफ्ट व्हायचा, पण ते काही त्याला जमत नाही, कारण तो त्याचा जन्म झाला तेव्हापासून तो घरातच राहिलेला आहे. त्याला फ्लॅट वगैरे आवडत नाही, म्हणजे तो म्हणते मला हॉटेलमध्ये राहिल्यासारखं वाटतं म्हणते. मग असा पोछा वगैरे मारून घेतला, मग पूजा केली. देव वगैरे मी दोन दिवसच धुते, बाकी मी फुलं वगैरे टाकून आपली माळ वगैरे करते आणि काही असं थोडासा जप वगैरे करते, म्हणजे तेवढं शांत वाटते. हे मधामधात मी पूर्ण सोडून दिलं होतं, आता हे मी परत सगळं चालू केलं. थोडंसं मानसिक शांती पण वाटते, वाटते की नाही वाटत ते त्या देवालाच ठाऊक, पण हे असं मी काहीतरी करते. म्हणजे आता मी पहिलेसारखी अशी मन लावून अशी पूजा वगैरे हे करत नाही. माहीत नाही माझ्यातल्या बऱ्याच गोष्टी आता म्हणजे माझ्यामध्ये खूप चेंज आलेला आहे आणि मी खूप प्रॅक्टिकल झालेली आहे असं मला वाटते. परिस्थितीमुळे म्हणा, माणसांच्या वागणुकीमुळे म्हणा, फार कमी वयात आलेल्या अनुभवामुळे म्हणा, असं मी फारच प्रॅक्टिकल झालेली आहे असं मला कधी कधी वाटते. पण ते चांगलंही आहे, कधी कधी होते त्रास, पण ठीक आहे, काही नाही पडलेलं आहे. लाईफमध्ये इतकं सगळं गमावलं असताना इतकं जे मी करत आहे ते माझ्यासाठी खूप हे आहे. कोणाला माझं कौतुक असो का नसो, पण मला माझ्या स्वतःवर खूप प्राऊड आहे. आणि माझी हे पूजा वगैरे सगळं झालेलं असतं, हे मी व्हिडिओ काढण्यासाठी नंतर नाटक करत असते, कारण मला असं वाटतं की असं पूजा वगैरे तुम्ही असं व्हिडिओ वगैरे लावून आणि प्रॉपर हे करू शकत नाही, कारण तुमचं त्याच्यामध्ये मनच लागत नाही. तुमचं सतत डोकं त्यातच असतं की हा अँगल कसा, तो अँगल कसा, याच्यात मी बरोबर दिसते ना, त्याच्यात मी बरोबर दिसते ना. तर मी हे सगळं करून घेत असते आणि त्याच्यानंतर हे असं आहे माझं देवघर. म्हणजे फार मी कमी केलेलं आहे असता वस्तू वगैरे फार कमी केलेलं आहे, नाही तर मला खूप आवड होती पूजा वगैरे. मग काय सकाळी असं थोडंसं हे झालं तर मग सगळ्या म्हणाल्या की ठीक आहे आम्ही इकडेच येतो. मग सगळ्याजणी आपापले टिफिन घेऊन आले. मग ही आहे सुचिता आणि दामिनी. मग आम्ही मिळून सगळ्या ताकांचं ताकाचं बेसन वगैरे केलं आणि मग सगळ्याजणी संध्याकाळी जेवायला येणार होत्या. तर मी सांगितलं की आज मी सगळं किचन स्वच्छ केलं आणि काय मग कांड होणार नाही असं तर होणार नाही. सगळं स्वयंपाक करत होतो, सिलेंडर गेलं, मग लावलं दुसरं सिलेंडर. दामिनी तिच्या घरी काम करत नाही, पण माझ्या घरी आल्यावरती खूप काम करते. आणि ही सुरेखा कोणी मला चारो का नाही चारो, हिनं मला खूप वर्षांनी असा गरम गरम पोळीचा तेल मीठ लावून पोंगा चारून दिला. आणि कधी तुम्ही बघा की शक्यतो मला सुरेखा असं चारतच असते. मी सुरेखा वगैरेकडनं खूप लाड करून घेते आणि मला खूप आवडते. आणि ही मग दामिनी जेलत ती अशी वाट बघत आहे की मी कधी चावते बा. मग मैत्रिणी आल्या तर असं तर होणारच नाही की आम्ही रील बनवली नाही. मग अशीच आम्ही एक रील.